नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज शनिवार, तर आज शनिवार असल्यामुळे आम्ही आज म्हटलं चला आज जरंडेश्वरचं दर्शन घ्यावं. तर आज दर्शन दर्शन घेण्यासाठी मी, श्रेयस आणि आकाश निघालतो. तर आजचा ड्रायव्हर आकाश होता, त्यामुळं काय काळजी नव्हती गाडी चालवण्याची. तर आम्ही निघालो आणि आकाश जात जाता मस्तपैकी असा खडबड खडबड रस्त्यातून घेऊन निघालता. शॉर्टकट मारत मारत चांगल्या रस्त्याला आम्ही निघालो आणि तिथून मग मस्त मेन रोडला लागलो. आणि आम्ही मेन रोडला लागल्यानंतर आम्ही पोचलो त्रिपुटीमध्ये. तर अगोदर त्रिपुटीमध्ये हनुमानाचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो मग पुढे. मग पुढे आपण दिसतो हाच तो डोंगर, मग आपल्याला जायचं होतं. मग जाममधून मग आत आम्ही गेलो आणि डायरेक्ट आपण दिस समोर दिसतोय तिकडं आपल्याला जायचं होतं. मग आम्ही निघालो तिकडं आणि पोचलो. आणि पोचलो तर बघतो तर काय गाड्यांची खूप गर्दी. शनिवार असल्यामुळं एवढी गर्दी होती की गाडी लावायला जागा नव्हती. आणि हेच आपण बघू शकता की भाविक कसे वरती डोंगरावर चढत आहेत. तर म्हटलं चला आता आपल्याला पण इकडं वरती शिखर गाठायचे. तर मग आमचा प्रवास पुढे गेला. तर मस्तपैकी असं वातावरण झालं होतं आणि पाऊस पण नव्हता नशिबानं. मग आम्ही तिघे निघालो पुढे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर लास्टपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघ डोंगराकडे बघून श्रेयस म्हणाला, हा तर किरकोळ डोंगर आहे माझ्यासाठी, मी दररोज दोन वेळा चढेन. तर त्याला म्हटलं ठीक आहे, ही तर आत्ताशी परीक्षा आहे, आता पुढचा पेपर तर पुढे आहे, तर आपण जाऊया पुढे, बघूया मग काय होतं आहे. शनिवार असल्यामुळे इथं बघू शकता मस्तपैकी खाद्यपदार्थ, ब खेळणी, आईस्क्रीम हे सर्व गाडीत लागले होते. कारण आज पीक दिवस असल्यामुळं बिझनेसचा सगळ्यात मोठा फायदा इथंच होतो. मग आपण मस्तपैकी नाम ओढला आणि निघालो पुढे. हेच ते जरंडेश्वरचं प्रवेशद्वार. तर आपण तिथून निघालो आणि इथून आपली खरी चढाई सुरू होते. तर आपण बघू शकता की आता स्टार्टिंगपासूनच इथं पायऱ्या चालू झाल्या. पहिलं मी खूप आधी आलतो तर एवढ्या पायऱ्या नव्हत्या. स्टार्टिंगपासूनच एकदम खडबडीचा रस्ता होता. तर तो बघू शकता की पूर्ण आता पायऱ्या आहेत. जी लोकं कंटाळा करतात ना त्यांना फक्त एवढं दाखवतो. तर हे बघू शकता व्हिडिओमध्ये बाबा, कमसे कम यांचं वय साठ ते पासष्ट असेल, तरी पण ते सुद्धा न थांबता वरपर्यंत आम्ही आले आमच्याबरोबर. तर यांचा खरंच सलाम आहे यांना. तर मग आम्ही तिथून निघालो आणि मस्तपैकी मग वर चढाई गेली आणि पायऱ्या असल्यामुळे पाय खूप दुखत होते. विदाऊट पायऱ्यांनी चढायला काय वाटत नाही, पण पायऱ्या असल्या की एकदम पायाला गोळा आल्यागत होता. तर मग तिथून आम्ही मस्तपैकी निघालो. आता म्हटलं चला आता अर्ध्यामध्ये पोचलो आहे, तर मग थोडासा अजून थोडासा व्हिडिओ काढू आणि जाऊया पुढे. आणि आम्ही वरती पोचलो. तर वरती पोचलो, बघितलं, बघू शकता अर्ध्यापर्यंत काही धोकं नव्हतं, पण जसं आम्ही वरती पोचायला सुरुवात केली अर्ध्यापर्यंत, तर तिथं धुक्याचं एकदम साम्राज्य झालं होतं. तर शेवटी आम्ही आलो आणि तेवढ्यात म्हटले थांबा इथे एक आकाश म्हटलं एक व्हिडिओ काढू द्या. मग एक छोटासा व्हिडिओ काढला आणि चला पुढे. मग मग पुढे गेल्यानंतर ना बघू शकता की पब्लिक एवढं होतं की चालायला पण आहे ना असं एकमेकांना धडकत होतं.
शेवटी काय, पोचलो आपण मंदिरात. बघू शकता गर्दी कशी एकदम खतरनाक. शनिवार असल्यामुळे राडाच हो, गर्दी म्हटल्यावर ना काय विशेष खोल आहे. मग मस्तपैकी घंटी वाजवली प्रवेशद्वाराची, मग आपलं चला म्हटलं दर्शन घ्यायला. तर हे बघू शकता, हे श्रीराम मंदिर आहे. मग इथून आम्ही बघितलं की लाईन किती आहे, तर लाईन भयंकर मोठी होती. आता म्हटलं आज काय करणार, आकाश तेवढ्यात म्हटला एक म्हटलं तुला दाखवतो चल इकडं. तर आपण बघू शकता एवढंमध्ये की असं मानलं जातं की हे हनुमानांच्या खेळायच्या गोट्या आहेत. तर याचं एक काय करायचं, ते उचलायच्या आणि मानावरून तीन वेळा फिरवायच्या. असं बघा हे व्हिडिओमध्ये दाखवलं, असं मा तीन वेळा फिरवायचं आणि पाठीमागं टाकून द्यायचं. हे करणं एवढं सोपं नाही आहे. तर एक आपलं एक वडील आपल्या मुलाला सांगत होते, उचल तुला पण हे करायचं आहे. तर हे बघू शकता की एवढं सोपं नाही आहे ते, जेवढं असं वाटतं तेवढं. तो दगड उचलायचा आणि तीन वेळा फिरून जाणार. शेवटी त्याच्या बाबा म्हटले राहू दे, एक काम करतो, वरती घे आणि फक्त पाठीमागं टाकून दे. मग त्याने पण आपला वरती उचलला आणि पाठीमागं टाकून दिला. त्यानंतर ते जे बाबा उचलायला लागले, ते बघू शकता व्हिडिओमध्ये की त्यांना वाटेल की ते सहज उचललं जाईल, पण ते उचलणं काही एवढं सोपं नव्हतं. नुसतं एक एक वीत पण उचलू शकलं नाही ते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये भरपूर जणांनी प्रयत्न केले पण कुणाला शक्य झालं नाही. बघू शकता व्हिडिओमध्ये, म्हणजे दगड खूप जड होता. मग तिथून आम्ही पुढे निघालो. म्हटलं आता दर्शन काय घेतलं नाही, दर्शन बाहेरून घेता, कारण खूप गर्दी होती. म्हटलं आपलं महाप्रसाद घ्यावा, प्रसाद घ्यावा आपला आणि आपलं चला जाऊया. प्रसाद घेता घेता म्हटलं आकाश म्हटला काहीतरी वडापाव काहीतरी खाल्लं पाहिजे. मग गेलो आम्ही तिथं, वडापाव एक बाहेर भेटतं, वरती गेलो मस्तपैकी वडापाव घेतले आणि खाल्ले. आणि त्या वडापावच्या दुकानामध्ये एक भलं मोठं जात होतं. बघू शकता की एवढं मोठं जात आहे, म्हणजे एवढं प्रचंड मोठं जातं ना, तर त्या काळात कोणी चालवत असेल काय माहीत नाही. पण तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की मी माझा आकार आणि त्या जात्याचा आकार किती आहे. मग शेवटी आम्ही निघालो. मग शेवटचा वरतीचा म्हणलं बघावं किती पब्लिक आहे. तर तुम्ही बघू शकता की किती पब्लिक आहे आता सध्या, म्हणजे अफाट पब्लिक होतं तिथं. तर मग आम्ही नंतर परतीचा मार्ग घेतला. जाताना जाताना बघू शकता की एवढं धुकं होतं ना, काय बोला नको. मग आम्ही पुढे आलो, बघू शकता एकदम खतरनाक वातावरण होतं, मस्तपैकी सगळीकडे धुकं धुकंच होतं. आपला भगवा झेंडा मस्तपैकी वाऱ्यात फडकत होता. ते बघून मनाला एकदम शांत वाटलं. चला म्हटलं आता आपल्याला आता घरी जायचं. तर मग आम्ही घरी निघण्याची तयारी केली. मग तिथून आम्ही आलो बाहेर. नंतर रस्त्यामध्ये म्हटलं चला आता तर जाऊया, थोडंसं उतरताना पण थोडं शूटिंग काढावं का तर कळलं तर पाहिजे. आणि उतरताना खास म्हणजे पाय एवढे थरथर कापत होते ना, विचारायला नको. कारण चढायला बरं वाटतलं, पण उतरताना नको झाले हालत. म्हणजे पाय एवढे थरथर कापत होते ना, असं वाटत होतं एका जागेवर बसावंच. पण तेवढ्यामध्ये पब्लिक मस्तपैकी पाठीमागं बघू शकतं की कसे आपल्या हातवारे करतात. चला म्हटलं आपलं जाऊया आपलं पुढं. मित्रांनो, चढणं आणि उतरणं सोपं नाही. एक चढायला सोपं आहे, उतरायला नाही.
होय. काय होतंय? कुठे गेला तो पळणारा?
आता पाय थर नाही, आता पाय थरथर कापायला लागले ते, त्यामुळे काय. तर फायनली आपण खाली उतरलोय आता. <laughs> आजचा प्रवास खूप कडाकडीचा होता, तर आज खूप मेहनत घेतली. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मराठी यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.